सावित्रीबाई फुले, तू एकटीच शिकली नाहीस, अनेकींना तू शिकवलेस. तू एकटीच शिकली नाहीस, अनेकींना तू शिकवलेस. अंधकारमय जीवन नारीचे शिक्षण ज्योतीने तूच उजळवलेस, शिक्षण ज्योतीने तूच उजळवलेस. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावात झाला. या भारताच्या समाजसुधारक होत्या. त्या महाराष्ट्रातील कवयित्री होत्या. त्यांना भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते. त्यांच्या पतीचे नाव ज्योतिराव फुले होते. आपल्या पतीसोबत भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्याचे काम त्यांनी केले. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात भिडेवाड्यामध्ये पहिली भारतीय मुलींची शाळा सुरू केली. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, आज जगाची शिलेदार. लग्नाच्या वेळी सावित्रीबाईंना लिहिता वाचता येत नव्हते. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना त्यांच्या घरी शिकवले. अठराशे एक्कावन्नच्या अखेरीस सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले पुण्यात मुलींसाठी तीन वेगवेगळ्या शाळा चालवत होते. या तीन शाळांमध्ये जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. सावित्रीबाई आणि त्यांचा दत्तक मुलगा यशवंत यांनी दवाखाना उघडला. हे क्लिनिक बुबोनिक प्लेग म्हणजेच तिसरी महामारीच्या प्रादुर्भावाने बळी पडलेल्यांसाठी होते. पांडुरंग बाबाजी गायकवाड यांच्या मुलाला प्लेग झाल्याचे तिला समजले. सावित्रीबाई फुले त्यांच्याकडे धावत आल्या. त्यांनी त्याला पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये नेले. या प्रक्रियेत सावित्रीबाई फुले यांना संसर्ग झाला. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी रात्री नऊ वाजता सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू झाला. अशा या महान कार्य करणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारिका यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.